विश्वनाथ सोनवणे.
हां, इयत्ता?
इयत्ता पहिली.
हां, शाळेचे नाव?
जिल्हा परिषद शाळा chondi.
हां, वाच. काय काय वाचता येते ते वाचून दाखव.
Spelling bee.
हां.
P A N.
हां.
Fan.
Pan, pan.
Pan, pan म्हणजे तवा.
तवा, थवा नाही, तवा.
तवा.
<laughs> हां.
F O X.
हां.
फॉक्स, फॉक्स, फॉक्स म्हणजे कोल्हा.
हां, पुढचा.
क्यू
हां.
यू डबल ई एन.
हां हां. हां, क्वीन म्हणजे?
राणी.
हां.
W A
double L.
Double L.
Wall म्हणजे?
वॉल म्हणजे भिताड.
भिंत. भित्ताड नाही तिथं, भिंत लिहिलेलं आहे.
वॉल म्हणजे भिंत.
वॉल. हां.
आय एन के.
हां. हां.
इंक.
हां, इंक म्हणजे?
डार्क.
दौत.
दौत.
हां.
पी
रोहन, आवाज यायला.
O T.
हां, पॉट म्हणजे?
पॉट म्हणजे भांडे.
हां.
P
B I R D.
P B I
R D, bird.
R Bird, bird म्हणजे पक्षी.
पक्षी. हम्म.
C A T K T E.
हम्म.
क K.
C A K E, cake म्हणजे केक. घे पुढं, चल. हां, B A G, bag.
B A G, bag, bag म्हणजे पिशवी.
हां, पुढचं.
Z Z I P.
हां, झिप.
झिप, झिप म्हणजे चैन.
चेन. हां, पुन्हा खालचा आहे त्याचा. हां.
C H I I
double L. हां, चिल, चिल म्हणजे थंड.
थंड.
हां.
P B R U S H.
Brush.
Brush, brush म्हणजे
ब्रश.
ब्रश.
हां.
S A C K.
हां, सॅक म्हणजे?
सॅक म्हणजे पिशव्या.
पोते.
पोते.
की विसरायला तू. हां, घे खालचं. हां, पुढचं वाच.
जी G A T F.
T E.
T E.
हां.
Gate. Gate. Gate म्हणजे गेट फाटक.
फाटक. फाटक.
फाटक.
हां.
H U
T.
T.
हां, H U T.
H U T.
Hut. Hut म
Hut म्हणजे हट म्हणजे झोपडी.
हां, घे पुढचा शब्द.
T T A T A
N K.
N K.
Tank म्हणजे?
Tank म्हणजे पाण्याची टाकी.
टाकी. हां, हे घे खा पुढचं.
Z
हां.
E
हां.
R O.
हां, झिरो.
झिरो. झिरो म्हणजे शून्य.
हम्म. आता mask.
N M A A S K.
M. हा. हा, मास्क म्हणजे?
मुटुक.
मुखवटा.
मुखवटा.
हा.
F I S H.
हा.
फिश. फिश म्हणजे फिश म्हणजे मासा.
मासा. हा.
B
D O double L.
D O double L.
Doll म्हणजे?
बाहुली.
<laughs>